श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी मुलांच्या टिफिनसाठी बनवते आलूचे परोठे. खूप छान लागतात खायला, एकदा बनवून बघा. त्यासाठी मी रात्रीच बटाटे उकडून ठेवले होते, कारण की सकाळी उठायला उशीर, एखाद्या वेळेस उशीर होऊन जातो. त्यासाठी रात्रीच थोडीशी प्रिपरेशन करून ठेवायची, म्हणजे सकाळी थोडंसं सोपं जातं करायला आणि उशीर पण होत नाही मुलांना शाळेला. इथं मी बटाटे मॅश करून घेतले, त्याच्यामध्ये टाकला कांदा, 2 हिरवी मिरची. मुलांच्या तिखट ज्यानुसार मुलं तिखट खातात त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता. आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि त्याच्यात चाट मसाला आणि लाल मिरीपूड टाकून घेतली, कारण की पराठ्याला एक वेगळाच स्वाद येतो, त्याच्यानुसार एकदम छान लागतात. आणि व्यवस्थित पण मुलं टिफिनमध्ये घेऊन जाताना तेव्हा पण मुलं मुलांसोबत शेअर करतात, तो बाकीच्या मुलांना पण आवडतं आणि ते पण आवडीने खातात, आपले मुलं पण आवडीने खातात. त्यात मी टाकले लगेच आपले बेसिक मसाले, त्यात जिरेपूड, धनीपूड, हळद, मीठ आणि लाल तिखट. लाल तिखट मी आपण हिरवी मिरची टाकलेली आहे पहिले, त्याच्यानुसार लाल तिखट पण तुम्ही व्यवस्थित टाकू शकता, जसं तुमची मुलं तिखट खातात तसे. कारण की माझी मुलं नॉर्मल तिखट खाता, आता तुमची मुलं नॉर्मल तिखट खाता कशी तिखट खाता त्यानुसार तुम्ही टाकून घ्या. कारण की काही काही मुलं जास्त तिखट खात नाही, काही काही मुलं खूप तिखट खाता. माझी मुलं मिडियम तिखट खातात, त्यांना जास्त तिखट नको आहे. ते असं मी त्यांच्यानुसार व्यवस्थित तिखट बनवत असते परोठे आणि ते आवडीने पण खाता. इथं मी लगेच सगळं मिक्स करून घेतलं आणि व्यवस्थित सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. सगळे मसाले व्यवस्थित लागले, व्यवस्थित झाले पाहिजे, त्याच्यामध्ये व्यवस्थित लागले पाहिजे एकदम. मग ते सगळे एकजीव झाले की एकदम परोठ्यामध्ये एकदम व्यवस्थित बसून जातं, एकदम छान लागतात परोठे खायला. तर मी लगेच छोटासा उंडा घेतला आणि लगेच त्याच्यामध्ये उंडा भरून घेतला, अशी त्याची अशी गोल वाटी केली आणि त्याच्यामध्ये लगेच जे मी सारण बनवलं ते टाकून घेतलं. त्याच्यामध्ये सारण थोडं व्यवस्थितच टाकावं, कारण जास्त टाकलं तरी खूप छान परोठा लागतो आणि व्यवस्थित लागतो. आपण कमी सारण टाकल्यामुळे असं वाटत नाही आपण परोठा खाल्ल्यामुळं. जास्त सारण टाकावं, खूप छान लागतो. जसं आपण पुरणपोळीला सारण टाकतो तसं व्यवस्थित पुरण सारण टाकावं. व्यवस्थित ते पॅक करून घेतलं आणि लगेच लगेच इथं लाटायला घेतलं, लाटून घेतलं आणि व्यवस्थित लाटायला घेतलं. सारण भरपूर भरल्यामुळे ते असं सारण दिसतं वरती आणि मुलांना पण असं सारण बघून खूप छान वाटतं मग परोठे खायला. आणि असं सारण बाहेर निघल्याचं मला तसं वाटत नाही परोठा टाकला बनवला म्हणून, कारण की मला असं सारण दिसलं तेव्हाच वाटतं मी परोठा काहीतरी बनवलं मुलांसाठी, काहीतरी परोठा व्यवस्थित बनवला काय, कारण की खूप छान लागतं असं खायला. लगेच मी परोठा तव्यावर टाकून दिला गरम भाजण्यासाठी.
इथं खालच्या साईडने पकवून झाला आणि लगेच मी पलटून उलटून घेतला आणि वरच्या साईडनं पकवून झाला होता. त्याला मी इथं त्याला तूप नाही आणि हे पण तेल पण नाही लावलं, आपलं मस्तपैकी बटर लावून घेतलं. मस्तपैकी बटर लावून घेतलं. बटरनं कसं वेगळाच असं स्वाद लागतो, तुपानं आणि त्याला नाही लागत, आणखी वेगळाच लागतो पराठा. तुपाने बटरने काय नाही, एकदम छान लागतो. आणि बटरमध्ये कसं पहिलेच ऑलरेडी त्याच्यामध्ये नमक असल्यामुळे एकदम आणखी एकदम स्वाद देतो परोठा, एकदम मस्त लागतो. जर तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्कीच करा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर. आणि हा परोठा तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता, आधी साधा पण खाऊ शकता. मला तर सिंपल साधाच आवडतो खायला. मी ना लोणच्याबरोबर खाते ना दहीबरोबर खाते, मी कशाबरोबरच खात नाही. मी नुसता गरम गरम तव्यावरचा परोठा असाच नुसता खाऊन घेते.
इथं मी सगळे परोठे एकामागून एक सगळे परोठे.
मी कशाबरोबर लोणच्याबरोबर कशाबरोबरच खात नाही. माझ्या मुलीला त्याच्याबरोबर दही आवडतं, माझ्या मुलाला सॉस आवडतो आणि बाकीचे सगळ्यांचं माहीतच असतं कोणाला काय आवडतं. तर मी तसंच खात असते, मला नाही आवडत. इथं मी सगळे परोठे एकामागून एक सगळे परोठे बनवून घेतले आणि डब्यामध्ये दही टाकलं आणि ते दही माझी मुलगी टिफिनमध्ये दहीच नेते, तिला दह्याबरोबर खूप आवडतं आलूचा परोठा, ती दहीच नेत असते. तीच आवडल्यास नक्की बनवून खा. लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्कीच करा. बाय.